मोहोळ विधानसभा मतदाराची जागा ही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला मिळावी, अशी मागणी सीमा पाटील यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका आता काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. जागा वाटपाची प्रक्रिया आता वरिष्ठ पातळीवरून सर्वच पक्षांमध्ये सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच निवडणुकांमध्ये मोहोळ मतदारसंघातील मतदारांनी इतर पक्षाच्या तुलनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला द्वितीय क्रमांकाचं मताधिक्य मिळालं असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून विचार विनिमय करून ही जागा देण्यात यावी, अशी मागणी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांसह मतदारांची असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार दिल्यास निश्चित विजय होईल. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षास मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची प्रथम पसंती आहे. यामुळं ही जागा शिवसेनेला सुटल्यास होणारा आमदार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचाच असेल, अशा आशयाचं निवेदन सीमा पाटील यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना दिलं. तसंच महिला आघाडीच्या वतीनं सीमा पाटील यांनी राखी बांधून उद्धवजींना मुख्यमंत्री करण्यासाठी मोहोळचा आमदार आम्ही शिवसैनिक विधानसभेमध्ये पाठवू, अशी ग्वाही यावेळी दिली. यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, शरद कोळी, जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्यासह अशोक भोसले, बाळासाहेब गायकवाड, काका देशमुख, महेश देशमुख, शिवरत्न गायकवाड, विजय गायकवाड, निर्मला डोंगरे, वृषाली सावंत, प्रज्ञा माळी, अंजली वस्त्रे आणि बहुसंख्य पदाधिकारी तसंच शिवसैनिक उपस्थित होते.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, ATMची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, NEFT, मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS, क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक. मोबाईल 8669921121. दमाणीनगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131.
एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे. Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात 5 लाख वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय. या उपक्रमाचा प्रारंभ दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे नांदणी येथील वनपरिक्षेत्र विभागात रविवारी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आलाय. चला तर या उपक्रमात मोठ्या संख्येनं सामील होऊया. एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे.